मित्रांनो, मी इले आज आमच्या बागेत आणि आज आम्ही तुमका दाखवतो आज काय काय आम्ही बागेत लावले होता. चला होय पहिल्यांदा स्टार्ट करूया. असत पोपळीची झाडा. पोपळीची झाडा म्हणजे आपली सुपारीची झाडा. आणि हय काय हय काय काय सायले पण असत, हे बघा सायले, हे सायले म्हणतात त्यांका. आणि इकडे हे दोन वर्षाचे आम्ही लावलो, दादा आणि मी सगळ्यांनीच लावलो आम्ही हे. अजून छोटे छोटे असत, अजून बारके असत. आणि आमचे झा माड पण असत, ते अजून त्यांका पंचवीस वर्ष आली होते बघा. माड इकडे असत माड. आणि सगळीकडे आम्ही जा जा फोपी लावलो छोटे छोटे. आणि सगळीकडे आमचे माड पण असत, माड आणि फोपी मोठे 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 पण असत फोपी बघा कसे. आणि इकडे चला आपण इकडे बघूया. इकडे असत हे बघा तमानपत्री. तमानपत्री म्हणजे काय? तमानपत्री म्हणजे आपले जेवणाक पण ना, आपले आपण जेवणाक पण घालतो हे चिकन बिकन करताना हे घालतो आपला. एका वास पण भारी येता, असं ह्या केल्यावर वास पण भारी येता. तुम्ही कधी येऊन ह्याचा वास बघितलात ना, मस्त. मसाल्यात हे पण घालतात, मसाल्यात पण घालतात, भारी लागता वास ह्याचो बघा. आणि हे बघा सगळं मसाल्यात घालतात. आणि ह्याची पण आमच्याकडे झाडं असतात ही बघा. आमची ह्याच्या ह्याची साला काढतात आणि एका दालचिनी करतात, दालचिनी दालचिनी. आणि आपली होय काय काय अजून तिकडे त्या ह्याच्यात आपली काजूची बागा, काजूची म्हणजे काजूची झाडं लावली आहेत. काजूची म्हणजे मोहर पण इलो त्यांका. आणि माका मी पण वाट बघतोय कधी बाबा खाऊक गावतले ते. आणि माका आणि हल्लीच आम्ही कराड मारला आणि मस्त फिराक गावता आमका ह्या बघा. आणि हा बघा मित्रांनो, हा बघा आम्ही हय झाडांका पाणी लावसाठी हा आम्ही पाईप पण केलं हय इकडे ह्याच्यातनं. आणि ह्या बघा इकडे आपले लावलो. आणि हे मोठे मोठे फोपी असत, हे खयचे खयचे हा असं. आणि ह्या बघा केवढ्या छोटे माड असत ते बघा. आणि हे बघा आमचे पाईप पण असत, पाईप आम्ही पाईप घेऊन आणि सगळ्यांका झाडांका पाणी लावतो आम्ही. आणि ह्या सगळ्या आम्ही सुविधा केलं पण झाडांका आम्ही पाणी घालण्यासाठी. आणि चला आपण अजून बागेत फिरूया, चला. आणि सगळीकडे ना कराण मारून झाला ना म्हण आमका बरा फिराक गावता. आणि बाबा माकडांनी काय काय हय काय काय सगळे टाकले नाही आहेत बघा, हे बघा हे सगळे काय काय खाऊन बिऊन टाकले ते बघा. आम्ही पण गोळा केला, त्यानंतर तुमका दाखवतोय एवढे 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 असं दोन दोन ढीग असत ते. आणि आणि हवा अजून आमच्या बागेत जास्त आपले पोपळीची झाडा आणि नारळाची झाडा आणि तमालपत्री असा. या हल्लीच माडे लावलेली असत हे बा. आणि हे बा पोपळी अजून आता मोठे आले होते बा, केवढे मोठे आले होते बघा. आम्ही पाणी पाणी लावून हेंका बघा केवढ्या हजार हे मोठे जात दिले होते हे बघा. आणि आता तुमका चिकूची झाडं दाखवते, चला या. हे बा इकडे चिकूची चिकूची दोन तीन झाडं असत आमच्याकडे. चला या आमच्या वाटी या. हे बघा चिकूची झाडं आमची. आणि हे बघा चिकू लागले छोटे छोटे आणि मोठे आले का आमका खाऊक गावतले असत. हे बघा चिकू असत, हे बघा छोटे छोटे असत, हे बघा छोटे छोटे. आता हे चिकूची असत झाडा आणि त्याच्यात बाजूकच ना आता हे बघ काजूची असत. हेंका आता मोर पण येऊक लागलो, त्याला तुका दाखवतोय मोर खय खय इलो सगळ्या झाडांका तो मोर इलो. मित्रांनो मोर इलो आणि कधी आमका काजू खाऊक गावतो एवढी उत्सुकता झाली हा. आणि आम्ही काजी बिजी गोळा करताना ना कधी बोंडे खाऊक गावतात, बोंडो परत काय काय काजी, ओले काजी, सुके काजी खाऊक कधी गावतात, तर असं उत्सुकता आली आमची. आणि इकडे सगळीकडे आपली हे काजूची बाग हा. वा मोर कसो इलो आता मस्त पैकी बघा. आणि हे काच ह्याच झाडाक आपले काजी लागतले असत, बोंडू येतले. बोंडू ना आपले याचा मीठ मसालो खा टाकून आपण खावचो, भारीच लागतो एकदम भारी. आणि चला आपण पुढे जाऊया, काय काय असं आता बघूया. अजून हे बघ चिकूची झाडं असत अजून बघूया. चला चिकू लागली आहेत काय बघूया, चला आपण जाऊया. हे बघ हय छोटे छोटे हय पण लागलेत बघा, इकडे बघा, हे बघा हय लागलेत, हे बघा बघलात. आणि हय मस्त हय आम्ही बागेत काय मस्त हवा बिवा चढता चलता भारी मजा येते माका. आंबे पण असत, चला आपण आंबे बघूया तिकडे, तिकडे आंबे पण असत. वा आंब्याचं एक झाड आहे. आता पुढे आता आंब्याचं झाड आहे हा का. चला आपण आंब्याचे जाऊया, आंब्याची पण झाडं आहेत आमच्याकडे. चला let's go.
आम्ही पण लावलो आंब्याची झाडा, हय चिकूची झाड, तावा थंय आंब्याचं एक झाड हा, हय तावा थंय एक हा, थंय अजून आतमध्ये आतमध्ये असत झाडा. आणि चला बघूया आपण. बाबा एक आंब्याचं झाड हा बा इकडे बघा. हा आता चला आपण केळी आहेत, केळीची झाडा बघा कशी असत ती. हा बघा आपलं घर पण ला सुरू आलो बा, छोटे छोटे त्याचे हाय इलत. आणि बॉन्ड पण इला बा बा बॉन्ड केवढासा इला असा बघा. आणि आमका ह्याची भाजी खाऊक गावतली. ता कुसला जरा आणि ह्या तरी इला मस्त. आणि आणि मित्रांनो चला आता तिकडे येऊया. आता हय ना आपली, आता ही बा हय आपली ह्याची हा आंब्याची बाग ही बा. हो शेवगुल असा बघा हय. आणि हय आंबे लागतले का अजून वेळा. आणि आंबे पण खाऊक मजा येता माका खूप, माका खूप आवडतात आंबे खाऊक. आणि ह्या बघा हय आता आंबे लागतले ह्याच्या. आणि ह्यो असा न्हू ह्या ह्या झाड ह्याच्यावर गोड आंबे लागतात, गोड कळला, गोड भारी लागतात गोड आंबे. आणि बघा आता तलाव बघूया. चला आपला पाणी किती आहे तर बघून येऊया. चला तलाव थंय पण काय काय झाडं लावली होती आपली. आणि चला आपण बघूया. आणि इकडे पण आपली हय भोपळी लावलेली असत. हा बा या रतांब्याचं झाड, रतांबे पण लागतात हे का हल्ली लागणार मी काय खा. आणि फणस पण असत आपल्या ते बघा फणस, हे का म्हणतात फणस. आणि ह्याच्यावर काय काय फणस येतात ते असे असे ह्या. आणि इकडे हा बघा होय परत एक आंब्याचा झाड हा. आणि हय पोपळी असा, पोपळी मोठी एवढी झाली आहे ती बघा अशी. आम्ही बसांना आणि न्हाऊ आम्ही. चला आपण बघू जाऊया. आणि लिंबणी, ही लिंबणीचं झाड हा, काटे काटे पण असतात का ह्या लिंबाचा झाड हा. चला आपण तलाव बघूया. थंय आपली बोरिंग पण हा. मानपत्री पण खूप असा आमच्याकडे बघा. चला आपण थंय आमची बोरिंग पण असा, चला जाऊया. आणि थंय तलाव पण असा आपल्या ते, हो जाऊया.
आता आपण तलावात जवळ येलो. आपण थोड्याच वेळात तेव्हा आमचं तिकडे आता तलाव हा. चला, आपले हय ह्या फटको मारून आपलं व्यायाम पण जाता सगळीकडे आपले हा होता. आणि आता आपण पाणी स्टार्ट करूक नाही हो, पण बोरिंग थंय इलो आपण. चला, हे बघा, ही आमची बोरिंग आहे. आणि तलाव थंय जाऊया आपण. तलाव थंय जाऊची आता वाट बघूया, शोधूया वाट खंय खंय आसा ती तलावाची. चला हय ना बघूया खंय दिसता काय बघूया तलाव. हय ना होचा इकडनं बघूया. चला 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 आता हो खंय ना घाण हा. घाण तलावात जास्त पाणी नसतला, पण बघूया. चला खंय ना वाट बीट काढून बिडून जाऊया. खंय वाट नाही हा. आमची तलावात जाऊची वाट नाही मिळता. आणि हय आम्ही आपली शेती करूया आम्ही. हय आता आम्ही करणार नाही. आणि तिकडे परत एक ना आज काली काजूची बागा आणि तिकडे काटीची बे बेटा तिकडे तिकडे पण जाऊक वाट नाही. हे बघा असे इकडे रान वाढला. आणि हय आम्ही पाणी घालूचं असलं तर आम्ही हय बोरिंग चालू करतो. इकडे बघा शेड पण करून टाकलं आहे हे आपण. चला, आणि हे बघा छोटे छोटे सायल्याची पण झाडा लावलो आम्ही. ही बघा सागाची झाडा असत ही बघा, ही असं सागाची झाडा छोटी छोटी बघा कशी छोटी छोटी असत ती बघा. आणि ही जरा आता मोठी होतात मोठी. चला आपण जाऊया आता. आमची आता ना बाग खूप मोठी आहे आणि बघून बघून तुम्ही कंटाळशाल. आता हे बघा माकडांनी नुकसान केलं तर बघा कसा काय सगळे आपले बेडे बिडे टाकून देतात बघा. ह्या बघा काय हा बघा सगळे ह्या का टाकून देतात खाऊन बिऊन. आणि आम्ही गोळा पण केलो सगळं, पण नाही बघा केवढे नुकसान झालं आमचं बघा. आमका काय बघा तरी केवढं नुकसान झालं. चला आता बाय बाय. आता तुम्ही असंच माका सपोर्ट करा. तुम्ही सगळे आता माझे व्हिडिओ बघित राहा आणि लाईक सबस्क्राईब करा तुम्ही नक्की. बाय बाय, मी चालले आता घरात. Bye bye.